राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, ते म्हणजे जो निर्यात शुल्क आहे तो 1 एप्रिल पासून कमी करण्यात येणार आहे. कमी म्हणजे 0% हा निर्यात शुल्क वापरण्यात येणार आहे. त्यामुळे या निर्णयामुळे कुठेतरी सर्व जे शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आपल्या सोबत काही व्यापारी आहेत, जे व्यापारी कांदा बटाटा संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. सर, पहिले तर तुमचं नाव काय आहे आणि ते सांगा.
माझं नाव संजय लक्ष्मण पिंगळे, मी कांदा बटाटा आडत व्यापारी संघाचा अध्यक्ष आहे.
केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, निर्यात शुल्क जो कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे 0% केलाय. काय वाटतं या निर्णयाबद्दल?
आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांचं स्वप्न करण्यासाठी आपल्या देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांनी जो निर्णय घेतला, आज कांद्याचं निर्यात शुल्क शून्य केलेलं आहे, म्हणजे काढून टाकलेलं आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाहीये. याच्यामुळे एक्सपोर्ट खूप होणार आहे 1 तारखेनंतर. तर जे कांदे आज 10-12 रुपये विकले असते ते कांदे आज 15-16 रुपये विकत राहील. तर आपल्या शेतकऱ्यांची प्रोडक्शन कॉस्ट 15 रुपये किलो आहे. जर आपल्या पंतप्रधानाचं स्वप्न साकार करायचं असेल तर त्याच्या 50% हमी भाव जास्त मिळाला पाहिजे शेतकऱ्यांना खर्चाच्या, म्हणजे कांदे होलसेल मार्केटला 20 ते 25 रुपये विकले पाहिजेत. आता प्रॉब्लेम काय झालाय, दिल्लीमध्ये निर्णय घेतला जातो, पण दिल्लीमध्ये जे निर्णय घेतात, ज्यांनी 7वा वेतन आयोग लावला, का लावला की महागाई वाढली, पण महागाईचं कॅल्क्युलेशन करत असताना शेतकऱ्याच्या मालाचं सुद्धा कॅल्क्युलेशन केलं पाहिजे. आपण काय करतोय, शेतकऱ्याच्या मार्गाचा खर्च आहे तोच पकडतोय. महागाई वाढवली, 7वा वेतन आयोग लावला, मग शेतकऱ्याच्या मालाला खर्च नाही वाढला का? त्याला एकरी खर्च वाढलाय, बियाणाचा खर्च वाढलाय, फर्टिलायझर, त्याच्यामुळे शेतकऱ्याला जर 15 रुपये किलो कांदे विकले तर शेतकऱ्याला परवडत नाही. त्याचे कांदे 12 महिने कमीत कमी 20 ते 25 रुपये विकले पाहिजेत. आणि आता महाराष्ट्रामध्ये दरवर्षीपेक्षा लागवड डबल आहे, हवामान खूप चांगलं आहे, गरमी आणि थंडी याच्यामुळे माल खूप जास्त निघणार आहे, 250% माल निघणार आहे. तर माझी शासनाला विनंती आहे, जर भाव कमी झाले तर आपण उलट एक्सपोर्टला अनुदान दिलं पाहिजे. जसं आपण भाव वाढल्यानंतर एक्सपोर्टला 40% ड्युटी केली, मग 20% केली आणि आता आपण ड्युटी काढून टाकलेली आहे. त्याच्याबद्दल पहिल्यांदा मी केंद्राचं स्वागत करतो. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून हा निर्णय झालेला आहे. त्यांचं सुद्धा आमच्या कांदा बटाटा आडत व्यापारी संघातर्फे, आमच्या एक्सपोर्ट असोसिएशन तर्फे त्यांचं मी स्वागत करतो. त्यांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. परंतु जर भविष्यात भाव अजून कमी झाले तर त्यावेळेस एक्सपोर्टला अनुदान दिलं पाहिजे. जसं तुम्ही ड्युटी लावली तसं अनुदान देऊन जास्त एक्सपोर्ट होऊन तर आपल्या शेतकऱ्यांना आपल्या मोदी साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी 1.5 पट भाव मिळण्यासाठी त्यांना 20 ते 25 रुपये भाव मिळाले पाहिजे, अशी मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
कधीपासून हा निर्णय लागू होणार आहे आणि काय फायदा होणार आहे आणि किती वर्षांनंतर ही निर्णय घेतलेला आहे?
नाही ना, हा निर्णय साधारण एक 8 ते 10 महिन्यानंतर घेतलेला आहे.
आपल्याकडं अवकाळी पाऊस झाल्यामुळं पिकाचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. त्यामुळं होलसेल मार्केटला कांदे 30, 40, 50 रुपये झाले, रिटेलला कांदे 50-60 रुपये विकले. म्हणून केंद्राने पहिल्यांदा 20% ड्युटी लावली, नंतर 40% ड्युटी लावली, त्याच्यामुळे एक्सपोर्ट कमी झालं. परंतु आता भाव कमी झालेले आहेत, म्हणून केंद्राने पहिल्यांदा 20% ड्युटी कमी केली, आता झिरो केली. तर याचा फायदा 100% शेतकऱ्यांना होणार आहे व याचं इम्प्लिमेंट 1 एप्रिल पासून होणार आहे.
शेतकऱ्यांचं याआधी खूप मोठं नुकसान होत होतं, भाव नव्हते योग्य मिळत. आता हा निर्णय घेतल्यानंतर कशा पद्धतीचा फायदा होणार आहे आणि त्यांना शेतकरी आनंदी आहेत का सध्या कांदा?
जर शासनाने 20% अनुदान 20% ड्युटी काढली नसती तर कांदे 10 रुपये किलो विकले असते होलसेल मार्केटला. जर 10 रुपये विकले असते तर त्या शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपये नुकसान झालं असतं. आता काय होणार आहे, त्याचे कांदे 15 रुपये 16 रुपये किलो विकणार आहे, त्याला फायदा नाही होणार पण त्याचं नुकसान तरी होणार नाही. हा नक्की फायदा आहे, कारण आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये 250% कांदे निघणार आहे हवामान चांगले असल्यामुळं.
यावर अनेकदा आंदोलन देखील झाली कमी करण्यासाठी, तर केंद्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला वाटते का हा योग्य निर्णय असेल आणि यापुढे देखील हा टिकवून राहील का?
केंद्र शासनाने एकदम चांगला निर्णय घेतलेला आहे. माझी आपल्या माध्यमातून केंद्र शासनाला एक विनंती आहे की निसर्गामुळं भाव कमी जास्त होत असतात, तर आज महाराष्ट्रामध्ये एक्सपोर्ट असोसिएशन आहे, प्रत्येक मार्केटचे प्रतिनिधी यांना घेऊन याच्यावर एक कायमस्वरूपी तोडगा काढला पाहिजे. जर आपल्याला वाटतं खाणाऱ्या लोकांना कांदे स्वस्त द्यायचे तुम्हाला, तर आपण राशनवर धान्य 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये किलो देतो, तसं तुम्ही राशनवर त्यांना तेजी झाल्यावर कांदे स्वस्त द्या, पण एक्सपोर्ट बंद करू नका, एक्सपोर्टवर ड्युटी लावू नका. याचा नुकसान काय होतं, आज परदेशामध्ये सुद्धा पाकिस्तानमध्ये माल भरपूर पैदा झाले, इराण, इराक इकडे प्रोडक्शन वाढलं. जेव्हा आपण आपलं ड्युटी लावतो, 40% ड्युटी लावतो, तेव्हा आपलं एक्सपोर्ट बंद सारखं होतं. आपण बंद केलं तर पर्यायी गल्फ कंट्री असेल, युरोप कंट्री असेल, यांना जो माल लागतो त्यांना दुसरा ऑप्शन मिळतो. पाकिस्तानचे जास्त पैसे होतात, मग इराणचे पैसे, इजिप्तचे, या लोकांचे, मग तिकडे पण प्रोडक्शन वाढतं आणि त्याचा परिणाम आत्ता होतो आपल्याकडे, भाव कमी होतात. माझी आपल्या माध्यमातून एक विनंती आहे, तुम्ही 10 वर्षापूर्वीचेच भाव जर आज खाणाऱ्या कस्टमरला पाहिजे तर ते शक्य नाहीये. मग शासनाने जो 7वा वेतन आयोग लावला तो काढून टाका. तुम्ही शेतकऱ्याच्या सुद्धा भावाचे खर्च वाढलेत, म्हणजे आज मिनिमम त्याचा माल 20 रुपये हा 12 महिने विकला पाहिजे आणि जेव्हा तो माल चाळीत जातो, त्याच्यानंतर काढला जातो, त्या टायमाला तो माल जर त्याला 30 रुपये विकला तरच परवडणार आहे. कारण चाळीत माल ठेवल्यानंतर तो 20 ते 30% घटतो, 10% डागी होतो. हा पण विचार. आणि या चाळी केंद्र शासनाने 50% अनुदान दिल्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर चाळी बनवलेल्या आहेत.
सर, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा सर्वात मोठा मानला जातो, यामध्ये नक्की कांद्याची आवक कशी होत असते, कुठून कुठून कांदा या मार्केटमध्ये येत असतो? सध्या स्थिती काय?
आमच्या मार्केटमध्ये पुणा जिल्हा, साधारण नाशिक जिल्हा या 2 मार्केटना माल येत असतो.
पण ॲव्हरेज आमच्याकडे 10 टनाची म्हणली तर 100-125 गाडी कांदा, 10 टनाची म्हणली तर 100-125 गाडी बटाटा आणि रोजची 10 ते 15 गाडी लसूण विकला जातो. केंद्र शासनाने जे डी नोटिफिकेशन केलं त्याच्यानंतर आमचा बिझनेस कमी झालेला आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सुद्धा फायदा नाही झाला. शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव कधी येतो? जेव्हा तिथं गिरायक जास्त येतात. आज काय झालं, गिरायक विखुरली गेली. ज्या गिरायकाकडे आमचे पैसे जास्त बाकी आहेत ती गिरायक आमच्या पैसे न देता स्थानिक मार्केटमधून माल आणतात आणि मुंबईमध्ये डायरेक्ट विकतात. त्याचा फायदा आमच्या मार्केटला झालेला नाहीये, उलटा आमच्या मार्केटचं नुकसान झालेलं आहे. केंद्र शासनाने तो निर्णय घेतल्यामुळं आम्ही मुंबईत होतो. आम्ही मुंबईतून नवी मुंबईत आणताना शासनाने आम्हाला आश्वासन दिलं की मुंबईमध्ये कोणती उपबाजारपेठ होणार नाही, परंतु शासनाने डी नोटिफिकेशन करताना आमचा असेल, आमचे माथाडी कामगार असेल, आमच्या माथाडी कामगारांना पहिले 7-8 वर्षापूर्वी पगार होते 20 ते 25 हजार, आता आमच्या माथाडी कामगारांचे ॲव्हरेज पगार 10, 15, 20 हजार झालेले आहेत. आमचा बिझनेस थोडा कमी झालेला आहे.
सर, शेवटचा प्रश्न असा की जे कांदा आहे त्या कांदा उत्पादनामध्ये जास्त होतो, कमी होतो, पण रेट कमी जास्त का होतात, किमती का कमी जास्त, काय कारण असेल?
बघा, कोणत्या वस्तूचा पुरवठा कमी असेल, मागणी जास्त असेल तर भाव वाढतो. कांदा हे पीक असं आहे की 3, 3.5, 4 महिन्यामध्ये निघतं आणि सर्वसाधारण कांद्याला महाराष्ट्र म्हणलं का कांद्याचा आगार आहे, त्याच्यामध्ये नाशिक जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, जर हवामान चांगलं राहिलं तर कांद्याचं प्रोडक्शन जास्त निघतं. जास्त निघालं का तो जास्त माल आला का त्याचा पुरवठा आहे तेवढं. खाणारा कस्टमर तर कांदा स्वस्त मिळाला म्हणून तो 2 किलोचा 4 किलो खात नाही, त्याचा तो भाव कमी जास्तवर परिणाम होतो. माझी अजून एक आपल्या माध्यमातून विनंती, आपल्या भारतामध्ये जैन समाज राहतो. जैन समाज 12 महिने कांदा लसूण खात नाही, ते लोक सुद्धा जगतात. जेव्हा कांदा महाग होतो, खाणाऱ्या कस्टमरला आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे, तुम्हाला मार्केटमध्ये चांगला माल 50 रुपये मिळतो, त्या टायमाला बारीक माल तो 30 रुपये किलो मिळतो. थोडा पत्ती कमी असेल तो पण माल चांगला असतो, तो पण कमी भावात मिळतो, आपण तो पण खाऊ शकता. आपण नुसतं ओरडतो, आम्हाला परवडत नाही, परवडत नाही. सामान्य मार्केटची माणसाची मला व्याख्याच कळत नाही. सामान्य माणसाकडे 5,000चा 10,000चा मोबाईल घ्यायला परवडतो, पण घरामध्ये 4 माणसं असेल, 5 किलो कांदे फक्त महिन्याला लागतात, 5 किलो 50 रुपये रेट पकडला तरी महिन्याला 250 रुपयाचे कांदे लागतात. 250 रुपयात काय मिळतं? फक्त हे मीडिया आणि खाणाऱ्या लोकांनी थोडं जास्त ओरड झाल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. शेतकऱ्याच्या मुलांनी सुद्धा डॉक्टर बनलं पाहिजे, इंजिनियर बनलं पाहिजे, शेतकऱ्यांचे सुद्धा बंगले झाले पाहिजे, त्यांच्या मुलांनी गाड्या घोड्या घेतल्या पाहिजे. जेव्हा त्याला उत्पन्न जास्त येणार तेव्हा तो खर्च करणार आहे, त्याला उत्पन्न कमी आलं तर खर्च नाही करणार तो.
नक्की शेवटचा प्रश्न असा की केंद्र सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे, नक्की याचा फायदा कोणाला होणार आहे किंवा मग शेतकऱ्यांचं नुकसान होईल किंवा जे ग्राहक आहेत त्यांचं नुकसान होणार, काय नक्की जर संभ्रम निर्माण होत असेल तर?
केंद्र शासनाने जो निर्णय घेतला याच्यामध्ये गिरायकांचं काहीच नुकसान नाही. मी काय सांगितलं तुम्हाला, 10 वर्षापूर्वीचे असणारे रेट आणि 10 वर्षाच्या नंतर असणारे रेट याच्यात वाढलेले महागाई. 10 वर्षापूर्वी सुद्धा होलसेल मार्केटला ह्या टायमाला 12 ते 15 रुपये कांदे विकत होते. रिटेल विक्री 25 रुपये किलो होती, 30 रुपये किलो होती. आता सुद्धा रिटेलला तुम्हाला 25 रुपये 30 रुपये किलो कांदे मिळतात चांगल्या क्वालिटीचे. खाणाऱ्या गिरायकाचं काही नुकसान नाही. खाणारं गिराईक फक्त काय, एखादा मीडियावाला गेला का तिथं ओरडतं, आम्हाला परवडत नाही. पण तीच आमची बहीण ब्युटी पार्लरमध्ये जाऊन 500 रुपये 2000 रुपये खर्च करते तेव्हा तिला परवडतं. तीच आमची बहीण 5,000चा 10,000चा मोबाईल वापरते, परवडतं. सोनं महाग झालं, 90,000 रुपये तोळं झालं, आम्हाला घ्यायला परवडतं. पण फक्त आमची माणस, आम्ही तो पिझ्झा बर्गर जातो, तो 100 रुपयाला घ्यायला परवडतो, तो 100 ग्रॅमचा सुद्धा नाहीये. मग तुम्ही 12 महिने 30 रुपये 40 रुपये कांदे खाल्ले, काही फरक पडणार नाहीये. उलट शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला 2 पैसे मिळाले पाहिजे. हे मोदी साहेबांचं स्वप्न आहे, हे आमचं नाहीये. आम्ही व्यापारी म्हणून आम्ही शेतकऱ्यांबरोबर आहे. शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना चांगली सर्व्हिस द्यायचं आम्ही काम करत असतो.
तर नक्कीच तुम्ही एक अत्यंत योग्य माहिती ग्राहकांपर्यंत पोहोचवलेली आहे. तर आपण पाहू शकता की जो निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे निर्यात शुल्क शून्य करण्याचा, त्याचे सर्वच व्यापारी आहेत, कांदा व्यापारी आहेत किंवा विक्रेते आहेत, त्यांनी स्वागत केलेलं आहे आणि हा निर्णय आहे तो 1 एप्रिलपासून सुरू होणार आहे. त्यामुळे सर्वच शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. Ritam Marathi साठी मी आकांक्षा देशमुख, मुंबई.